नमस्कार मित्रांनो, TCSमध्ये जी काही 12,000 लोकांना काढण्याची बातमी आली होती, त्याच्यानंतर TCSमध्ये खूप मोठी अशी संधी BA BCom जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. त्याच्याबद्दलची आपण माहिती आज पाहणार आहोत आणि हे ॲप्लिकेशन ऑनलाईन सबमिट करायचे आहेत. तर या संधीकडे आज आपण खूप सिरियसली बघितलं पाहिजे, कारण इंजिनिअरिंग आणि BA BCom व्यतिरिक्त ज्या काही टेक्निकल एज्युकेशन क्वालिफिकेशन असलेल्या जागा आहेत, त्याच्या व्यतिरिक्त टिपिकली बिझनेस प्रोसेसिंग सर्व्हिसेसमध्ये BPSमध्ये BA BCom किंवा BBA यासारख्या शैक्षणिक पात्रता असलेल्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली संधी आहे. त्याच्याकडे आपण पाहूया. त्याच्या आधी आपण ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. तर आपण जेव्हा TCSच्या वेबसाईटवर जातो तेव्हा हे पहा, be the pulse that propels, register for TCS BPS hiring 2026. 2026चे जे ग्रॅज्युएट्स होणार आहेत 2026मध्ये, त्यांच्यासाठीच फक्त ही संधी उपलब्ध आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. रजिस्ट्रेशन आत्ता ओपन आहे. रजिस्ट्रेशन एंड डेट 12 ऑक्टोबर 2025 Sunday आहे. अप्लाय नाववर आपण क्लिक केलो की आपण या पेजवर येतो. त्याच्याबद्दलची माहिती आपण नंतर पाहणार आहोत. तर ही जी 2026ची बॅच आहे त्यांच्यासाठी आर्ट्स अँड कॉमर्स ग्रॅज्युएटसाठी अतिशय चांगली संधी इथे उपलब्ध झालेली आहे. ॲप्लिकेशन प्रोसेस त्यांनी दिलेली आहे. ह्या जो TCS next step portal आहे तिकडे जाऊन आपल्याला रजिस्टर करावं लागेल आणि तुम्ही ऑलरेडी रजिस्टर असाल तर रजिस्टर ते तुमचा युजरनेम पासवर्ड टाकून तुम्ही तिकडे ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. त्याच्याबद्दलच्या डिटेल्स मी ज्या तिथे दिलेले आहेत ते तुम्हाला वाचल्यानंतर लगेच लक्षात येतील. एलिजिबिलिटी क्रायटेरिया सगळ्यात महत्त्वाचा, full time graduates BCom, BA, BAF, BBI, BBA, BBM and BMS 2026चे पासआउट्स हे याचे क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. बॅकलॉग्स किंवा एक्सटेंडेड एज्युकेशन जो आहे त्याच्याबद्दलचे डिटेल्स दिलेले आहे. एक active backlog at the time of appearing for TCS selection process is permitted. याचा अर्थ तुम्हाला फक्त TCSच्या सिलेक्शन प्रोसेसला तुम्ही जेव्हा सहभागी व्हाल तेव्हा तुमचा फक्त एकच ॲक्टिव्ह बॅकलॉग मॅक्सिमम असू शकेल, असला चालू शकेल, अदरवाईज नाही. गॅप आणि ब्रेक इन एज्युकेशन जो आहे तो पण त्यांनी दिलेला आहे. Course types, full time course फक्त ग्राह्य धरला जाईल. पार्ट टाईम किंवा कॉरस्पॉन्डन्स कोर्स हा या संधीसाठी ग्राह्य धरला जाणार नाही. त्याचबरोबर ज्यांनी सेकंडरी आणि सिनियर सेकंडरी कोर्स NIOS म्हणजे National Institute of Open Schooling म्हणून केला असेल ते पण याला एलिजिबल ठरू शकतात. वर्क एक्सपिरियन्स, आता ही जरी 2026च्या ग्रॅज्युएटची रिक्वायरमेंट असली तरी पण तुम्ही एक ट्रेनिंग रिक्वायरमेंट अशी याच्याकडे आपण पाहतोय. त्यामुळे तुमचं जर ऑलरेडी 2026मध्ये तुम्ही ग्रॅज्युएट होत असताना ऑलरेडी तुमचा काही अनुभव असेल इंटर्नशिप वगैरे तर तुम्ही अवश्य तिकडे डिक्लेअर केलं पाहिजे मॅन्डेटरीली, हे लक्षात घ्या. त्यानंतर हे जे कामाचं स्वरूप हे 24/7 असणार आहे. त्यामध्ये रोटेशनल शिफ्टमध्ये काम करण्याची तुमची तयारी असेल तर तुम्ही अवश्य त्याचा अर्ज भरावा. मिनिमम एज 18, मॅक्सिमम एज 28 आहे. आणि फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन आपण नंतर बघूया. टेस्टिंग पॅटर्न जो आहे त्याच्यामध्ये वर्बल 50 मिनिटांच्या तुमची टेस्ट होईल. त्यामध्ये वर्बल एबिलिटी, न्यूमेरिकल एबिलिटी आणि लॉजिकल रिझनिंग तुमचं चेक केलं जाईल. त्याचबरोबर फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्समध्ये हे 2026चे फक्त जे पासआउट्स आहेत, 3 वर्षाचा फुल टाईम ग्रॅज्युएट असलेला BCom, BA, BAF, BBI, BBA, BABM, BMS with years of passing 2026 can only apply. त्यानंतर ही टेस्ट कधी स्केड्यूल केली जाईल याच्याबद्दल डिटेल्स जे आहेत, तुम्ही जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट कराल, तिकडे जेव्हा मोबाईल नंबर आणि ईमेल ID जो तुम्ही द्याल, त्या ईमेल IDवर याचे सगळे डिटेल्स तुम्हाला टेस्टचे स्केड्यूल वगैरे सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. त्यानंतर तुम्ही जेव्हा या वेबपेजवर स्वतःला रजिस्टर करता, रजिस्टर करताना BPS आणि IT असे दोन ऑप्शन येतात. त्यामधला BPS हा तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही ऑलरेडी ITमध्ये रजिस्टर्ड असाल, या नेक्स्ट स्टेप पोर्टलवर तुम्ही ऑलरेडी जर IT या हे जे दोन ऑप्शन्स आहेत, BPS info आणि IT info, याच्यामध्ये तुम्हाला BPSमध्ये करायचं आहे. तुम्ही जर नसाल तर तुम्ही जर ITमध्ये ऑलरेडी रजिस्टर्ड असाल इकडे, तरी पण तुम्हाला BPSमध्ये नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल नवीन ईमेल ID वापरून. हे अतिशय महत्त्वाचं आहे. 12 ऑक्टोबरपर्यंतच तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येईल. त्यानंतर बाकीचे डिटेल्स तुम्हाला अकॅडमिक सर्टिफिकेट आणि आधारवरचे तुमच्या नावामध्ये जर डिफरन्स असेल तर आधारवर जे तुमचं नाव आहे तेच तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये सबमिट करा, तेच ग्राह्य धरण्यात येईल. बाकीचे डिटेल्स तुम्हाला वाचल्यानंतर कळतील. त्याच्यामध्ये टिपिकली तुमचं अकाउंट लॉक झालं तर वगैरे काय करायचं, सगळ्या डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर फोटो अपलोड करताना त्याचं रेझोल्युशन वगैरे या सगळे जे डिटेल्स आहेत ते पण इकडे दिलेले आहेत. सिलेक्शन प्रोसेस जे आहे, इन्व्हाइट मेल, तुमचा जो ईमेल, बाकी स्केड्यूल, तुमचं टेस्टचं स्केड्यूल, त्याचबरोबर टेस्टचा रिझल्ट, त्याचबरोबर पुढचे सगळे जे इन्व्हिटेशन्स आहेत स्क्रीनिंगचे किंवा फेस टू फेस इंटरव्ह्यू किंवा ऑनलाईन इंटरव्ह्यूचे, ते तुमच्या ईमेल IDवरच पाठवले जातील. त्याच्याबद्दल तुम्हाला ईमेलचा जो ॲक्सेस आहे तो कंटिन्युअस असला पाहिजे. करिअर अपॉर्च्युनिटी जी आहे ती फुल टाईम आहे. तुम्हाला काही शंका असेल तर tcsbps.support@tcs.com या ईमेल IDवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर ही जी टोल फ्री नंबर आहे 18002093111 याच्यावर पण तुम्ही कॉल करू शकता. वर्क लोकेशन जे आहे ते कंपनीच्या TCSच्या गरजेनुसार त्यांच्या तिकडे त्यांना ज्या ज्या एरियामध्ये त्यांना उमेदवारांची गरज असेल त्याप्रमाणे होईल. तो आपला चॉईस तिकडे नसणार आहे, हे लक्षात घ्या. आणि हे एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर आपण क्लिअर असू तरच तुम्ही अप्लाय करा, कारण बऱ्याच वेळा मुलं एलिजिबिलिटी क्रायटेरिया क्लिअर नसताना पण अप्लाय करतात आणि मग सगळा पुढचा गोंधळ होतो. याच्यामध्ये जेव्हा मी रजिस्टर करतो स्वतःला, तेव्हा याच्यामध्ये मी जर क्लिक केलं तर याच्यामध्ये ईमेल ID टाकून तुमचा तो ईमेल IDवर OTP येल्यानंतर तुम्ही ते सबस्क्राईब स्वतःला रजिस्टर करू शकता आणि त्याचबरोबर रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग स्वतःला तुम्ही तिकडे ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. 12 ऑक्टोबर 2025 ही लास्ट डेट आहे, लक्षात घ्या. सांगण्याचा मुद्दा असा आहे की TCSच्या 12,000 जे एम्प्लॉईज काढून टाकले होते त्या निगेटिव्ह न्यूजनंतर अलीकडे SBIची पण खूप मोठी अशी संधी उपलब्ध होत आहे असं मी आजच पेपरमध्ये वाचलेलं आहे, न्यूजमध्ये. त्याचबरोबर कॉग्निझंटमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणावर भरतीचे 20,000 25,000 वगैरे अशी बातमी येत आहे. तर या संधीचा आपण अवश्य लाभ घेतला पाहिजे. मार्केट इंडस्ट्रीमध्ये, मार्केटमध्ये ज्या काही निगेटिव्ह रिझल्ट, निगेटिव्ह बातम्या येत असतात त्यापासून आपण सकारात्मक काय घेऊ शकू, आपण त्या नकारात्मक परिस्थितीमध्ये सुद्धा स्वतःला स्किल सेट स्वतःचे कसे आपण डेव्हलप करू याच्यावर जर आपण फोकस केलं तर आपल्याला 100% आपल्याला जॉब मिळू शकतो. मार्केट इंडस्ट्रीमध्ये स्किल सेट असलेल्या व्यक्तींना जॉब आहे हे लक्षात, स्किल सेट असलेल्या विद्यार्थ्यांना जॉब आहे, कॅन्डिडेट्सना जॉब आहे, हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. तर जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हे व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण करिअरच्या निगडीत पहिला जॉब मिळवण्याव्यतिरिक्त पुढे जे पुढच्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये ज्या काही घडामोडी स्थित्यंतर आपल्या करिअरमध्ये होत असतात त्याच्याबद्दल चर्चा आपण या यूट्यूब चॅनलवर करत असतो. जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवा, जेणेकरून या ज्या संधी आपल्यासमोर उपलब्ध होतात त्याचा आपल्या आणि आपल्या बांधवांना जास्तीत जास्त लाभ घेता येईल. धन्यवाद.